नमस्कार मंडळी. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत अश्विन नवरात्रीमधील कुलाचाराविषयी. तसेच या नवरात्रीमध्ये जी आपण घटस्थापना करतो आपल्या देव्हाऱ्यामध्ये ती कशी करावी आणि त्यावेळेला कोणते म्हणावे साधे सोपे मंत्र, या सगळ्यांविषयीची माहिती आणि त्याचं महत्त्व जाणून घेणार आहोत या विषयामध्ये. अश्विन नवरात्रीचे या सर्व विषयातील माहिती आपण या भागामध्ये घेतोय, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे ज्योतिषशास्त्र, धार्मिक विधी, अध्यात्म अशा विषयातल्या विविध मुद्द्यांवर माहिती देण्यासाठी आपल्याबरोबर नेहमी संवाद साधत असतो आपल्या या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. अशीच नवनवीन विषयांची माहिती नेहमीच घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा अवश्य दाबा. चला तर मग सर्वप्रथम आपण माहिती करून घेऊया ती म्हणजे आपल्या अश्विन नवरात्रीमधील कुलाचाराविषयी. हो, कुलाचाराला फार महत्त्व आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत साजऱ्या होणाऱ्या या देवीच्या उत्सवाला शारदीय नवरात्र असं आपण म्हणतो. 9 दिवस हा उत्सव चालतो म्हणून याला नवरात्र म्हणतात. 10व्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी या उत्सवाची समाप्ती होते. यावेळेला नवरात्र उत्सव सुरू होणार आहे गुरुवार अश्विन शुद्ध प्रतिपदा 3 ऑक्टोबर आणि नवरात्र समाप्ती म्हणजे महानवमी आलेली आहे शुक्रवार 11 ऑक्टोबर. अर्थात त्या दिवशी असणारे अष्टमी तिथी आणि याच दिवशी असणारे अष्टमी आणि नवमी तिथी, त्यामुळे दोन्ही उपवास एकाच दिवशी. तर दसरा म्हणजे विजयादशमीचा उत्सव असणारे शनिवार 12 ऑक्टोबर या दिवशी. मंडळी, हा नवरात्रीचा उत्सव प्रत्येक घराघरातून साजरा होत असतोच, किंबहुना हे आवश्यकच आहे. आपल्याला लाभलेल्या कुलदेवतेतील असलेलं देवत्व अधिकाधिक प्रभावी होण्यासाठी आणि तिचे आपल्या घरावर, आपल्या वास्तूवर, आपल्या कुटुंबावर असलेलं जे कृपाछत्र आहे ते अजून अधिक दृढ आणि सुदृढ होण्यासाठी, तसेच अदृश्य अशा वाईट दुष्ट शक्तींपासून तिचे आपल्या कुटुंबाला संरक्षण मिळावे या अतिशय उदात्त हेतूने आपल्या धर्मशास्त्रात देवीचं हे नवरात्र व्रत सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच नवरात्र व्रत जितके आवडीने, भक्तीने, हौसेने आणि मनपूर्वक भक्तिभावाने केलं जातं तितक्या अधिक प्रमाणात त्या घरात, त्या कुटुंबात एकोबा, शांती, सुख, समाधान, आरोग्य, संपन्नता नांदताना दिसते. नवरात्र उत्सव हा देवीचा म्हणजे शक्ती उपासनेचा असल्यामुळे अत्यंत महत्त्वाचा कुळधर्म कुलाचार आहे आणि म्हणूनच तो सगळ्यांकडे, सगळ्या कुटुंबामध्ये, घरामध्ये पाळला जाणं तितकेच गरजेचं आहे. सध्या बरेच जण कुटुंबातून विभक्त झालेत, आपले देव आपण वेगळे केलेले आहेत, आपण आपलं अन्न स्वतंत्र शिजवत आहोत, आपल्या सगळ्या गरजेच्या वस्तू आपण स्वतंत्रपणे उभ्या केलेल्या आहेत. अशा वेळी कुलधर्म आणि कुलाचार फक्त मोठ्या भावाकडे सोपवून आपण मात्र रिकामं राहू नका. ज्या घरामध्ये स्वयंपाक, उपजीविकेचं साधन स्वतंत्र आहे त्या घरात कुलधर्म कुलाचार ही सुद्धा स्वतंत्रच असायला हवा.
आपली कुलदेवतेची उपासना साधना आपण प्रत्येकाने कर्तव्यपूर्वकच सांभाळली पाहिजे, कारण मंडळी या कुलाचाराच्या माध्यमातूनच आपण राहत असलेल्या वास्तूला आणि वास्तूमधील मंडळींना, लोकांना या प्रचंड प्राप्त होणाऱ्या शुभ ऊर्जेचा फायदा होत असतो, करून देत असतो. तसेच कुलधर्माच्या संस्काराने आपल्या घरातील मुलांच्या मनामध्ये म्हणजेच पुढच्या पिढीच्या मनामध्ये एक चांगली स्मृती तयार होऊन त्यांच्यावर सुद्धा चांगले संस्कार होत असतात. असो, आपल्या वास्तूमध्ये देवघरात कुलदेवतेची प्राणप्रतिष्ठा ती देवता स्थापन करण्याच्या वेळेला आपण केलेली असतेच, म्हणजे आपल्या देव्हाऱ्यातले देव, आणि पुढे ती प्राणप्रतिष्ठा दर 12 वर्षाने करावी म्हणून या कुलदेवतेला प्रत्येक नवरात्रामध्ये स्वतंत्र प्राणप्रतिष्ठेची गरज नसते. तिच्यामधील चैतन्य कायम टिकवण्यासाठी आपल्या परंपरेने कुलाचाराचे बरेचसे मार्ग सांगितले आहेत. उदाहरणार्थ नवरात्रामध्ये देवीचे घट बसवणं, चंपाषष्ठीचं नवरात्र सुद्धा काही घराघरात केलं जातं. तर या मार्गाने आपण कुलदेवतेपर्यंत आपली सेवा पोहोचवत असतोच. देवघरामध्ये कुलदेवतेची स्थापना केल्यानंतर काही कारणांमुळे देवतेच्या उपासना मार्गात खंड पडला तर लगेचच आपलं तिचं आपल्यावरती असलेलं जे संरक्षण कवच हे काही संपत नाही, पण हो, काही प्रमाणात ते संरक्षण कवच क्षीण मात्र होतं. त्यामुळे शक्यतो खंड करूच नये. या चांगल्या कल्याणकारक शक्तीचा अनुभव यावा असं वाटत असेल तर परंपरेने चालत आलेले आपले उत्सव, कुलाचार अगदी मनापासून आणि श्रद्धेने साजरं करणं तितकंच गरजेचं आहे. मंडळी, आता या अश्विन नवरात्रामध्ये घटाची स्थापना कशी करतात त्याची सुद्धा माहिती पुढच्या भागात आता आपण घेऊया. सर्वप्रथम म्हणजे शेतातली काळी माती आणून एका पत्रावळीवर बोटाचं पेर एवढ्या उंचीचा आणि विधभर लांबी रुंदीचा सपाट असा ढीग करून त्यावरती एक मूठभर धान्य त्यामध्ये पेरावं. हे धान्य पेरण्यापूर्वी हळदीच्या पाण्यातून अवश्य रंगवून घ्यावं. या धान्यामध्ये सप्तधान्य वापरावं, म्हणजे तांदूळ, गहू, मसूर, हरभरा, तीळ, उडीद, मूग यासारखी धान्य आपण वापरू शकता. अशा प्रकारे पत्रावळीवर जे आपण शेत तयार केलेलं असतं काळ्या मातीचं, त्याला वेदिकाय नमः असं म्हणून गंधफूल वाहून त्याची सर्वप्रथम पूजा करावी. नंतर पर्जन्याय नमः म्हणून त्यावर पाणी शिंपडावं आणि त्यावर या करून वरुण देवतेची कलशामध्ये पाणी ठेवून स्थापना करावी. वरुण देवता जल, काही जण कलश ठेवतात तर काही जण नारळ ठेवतात, काही जण त्यावर ताम्हण ठेवून त्या ताम्हणामध्ये उपास्य देवतेची सुद्धा स्थापना करतात. अगदी तुमच्या कुळाप्रमाणे करू शकता. त्यानंतर दिव्याची म्हणजे समईची किंवा नंदादीपाची स्थापना करतात, कारण शक्तीचं स्वरूप हे तेजोमय आहे. त्या दिव्याची सुद्धा गंधफूल वाहून पूजा करतात समईची. हा नंदादीप संपूर्ण नवरात्रीमध्ये अखंड तेवत राहणं सुद्धा तेवढंच आवश्यक असतं आणि म्हणूनच समईतील वात बदलते वेळी किंवा इतर काही कारणामुळे ती विझू नये, शांत होऊ नये यासाठी दोन दिव्यांची अगोदरपासून स्थापना केल्यास उत्तम. विड्याच्या पानावर कुंकवाने अष्टदल किंवा स्वस्तिक काढून त्यावर देवीचा टाक ठेवला जातो.
हा टाक न हलवता त्याची नवरात्रामध्ये पूजा करायची असते. सकाळ संध्याकाळ आरती करून देवीचे विविध प्रकारची स्तोत्र पठण करून त्यामध्ये स्तोत्रांमध्ये येतात ती म्हणजे ललिता सहस्त्रनामावली, देवी अथर्वशीर्ष, महालक्ष्मी अष्टक, देवी मंत्र. अगदी सोपा मंत्र आपल्या सगळ्यांनाच माहिती येतो म्हणजे ओम कुलस्वामिनी देवेय नमः, किंवा दुसरा मंत्र आपण म्हणू शकता ओम श्रीम नमः. तिसरा मंत्र आहे ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, हा नवार्ण मंत्र आहे. यापैकी कुठल्याही मंत्राचा पाठ आपण करू शकता. आपल्या वास्तूमधील शुभ ऊर्जा वाढवावी आणि त्याने आपल्या आजूबाजूला असलेल्या अत्यंत शुभ, आनंदी, उत्साही ऊर्जेचा प्रवाह वाढून स्फूर्ती निर्माण व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे स्वतः किंवा जाणकार विद्वान ब्राह्मणांकडून दुर्गा सप्तशतीचे पाठ करता आले तर अवश्य करावे. आपल्या शारीरिक क्षमतेनुसार नवरात्रीचे उपवास सुद्धा आपण करू शकता. त्यामुळे चित्तशुद्धी होते, शरीरशुद्धी होते, खूप सुंदर मदत मिळते. मंडळी, शास्त्राप्रमाणे माहिती असलेली ही सगळी माहिती नवरात्र उत्सवाची आणि कुलाचाराची मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. कशी वाटली अवश्य कळवा. इतर लोकांपर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवण्यासाठी आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मंडळी, त्याचप्रमाणे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने चैतन्य लहरी आणि श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथसुद्धा आपल्याला जर भारतात कुठेही मागवायचा असेल तर त्याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य माहिती घ्या किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन आपण पुस्तक ऑर्डर करू शकता. मंडळी, हा आता चातुर्मास, त्यामध्ये गणपती उत्सव झाला, पितृपक्ष, त्याचप्रमाणे आता अश्विन नवरात्र, तर यामध्ये आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा अजून चांगल्या प्रकारे वाढवावी म्हणून आपण काही मंडळी नेहमीच घरामध्ये धूप दीप हा करत असताच, परंतु या भांड्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे संपूर्ण पितळेचं भांडं आहे आणि याच्यामध्ये या तांब्याच्या दोन वाट्या बसवलेल्या आहेत. त्यापैकी एका वाटीमध्ये आपण शुद्ध कापसाची वात ही शुद्ध गाईच्या तुपामध्ये बुडवून ह्या ठिकाणी प्रज्वलित करू शकता, तर दुसऱ्या भागामध्ये कापूर, भीमसेनी कापूर मिळाला तर उत्तम, आणि त्या भीमसेनी कापराबरोबर एक लवंग ठेवून हे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून आपल्या देव्हाऱ्याला ओवाळणं सकाळ संध्याकाळ हे वास्तुशास्त्राच्या नियमानुसार अतिशय शुभ, कल्याणकारक आणि ऊर्जादायी मानलं जातं. तसेच अशा प्रकारे हे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून एका हाताने घंटानाद करून हा अग्नी संपूर्ण वास्तूला प्रदक्षिणा मार्गाने फिरवत एखादा कुठलाही शुभ मंत्र आपण पठण करत वास्तूला अग्निदर्शन देणं आणि वास्तूतली ही शुभ चैतन्यदायी ऊर्जा वाढवण्याकरता हा अतिशय सुंदर साधा सोपा उपाय वास्तुशास्त्रामध्ये केला जातो. आपणही करू शकता. त्यासाठी हे पात्र धूप आणि दीप आपल्याला मागवायचं असेल तर याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा आपण व्हॉट्सअप मेसेज करून सुद्धा माहिती घेऊन याची ऑर्डर बुक करू शकता. भारतात कुठे असाल हे पात्र आपल्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाईलच. तर मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण विविध प्रकारची यंत्र, रुद्राक्ष ही सुद्धा शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित पूजन करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामध्ये विविध प्रकारची यंत्र, विविध प्रकारची रुद्राक्ष, विशेष करून विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी स्मरणशक्ती, एकाग्रता याच्यातली वाढावी अभ्यासातली म्हणून गणेश रुद्राक्ष, त्याचप्रमाणे सिद्धी गणेश यंत्र आणि सरस्वती यंत्र हे सुद्धा अभिमंत्रित करून आपल्यापर्यंत पोहोचवलं जातं. ह्याची सुद्धा जर आपल्याला ऑर्डर द्यायची असेल तर अवश्य आम्हाला व्हॉट्सअप करून आधी माहिती घ्या आणि त्यानंतर त्याची ऑर्डर बुक करा. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूमध्ये किंवा आपल्या कार्यालयामध्ये आपण जी विविध प्रकारची यंत्र ठेवू शकतो त्यामध्ये अतिशय सुंदर यंत्र म्हणजे कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र अशा प्रकारची बरीच यंत्र ही वेळोवेळी उपासक आणि साधक आमच्या ज्योतिष कट्ट्याच्या मंडळींतर्फे ही अभिमंत्रित आणि सिद्ध करून आपल्यापर्यंत पोहोचवण्याची सेवासुद्धा केली जात असेल. अर्थात याबद्दलची सुद्धा जर आपल्याला ऑर्डर बुक करायची असेल तर त्यासाठी व्हॉट्सअप करून आधी त्या संदर्भातली माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. त्याचप्रमाणे वास्तू आणि ज्योतिष विषयातलं सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी नेहमीप्रमाणे आम्ही दिलेला जो नंबर आहे आमचा कार्यालयाचा त्यावरती आपण व्हॉट्सअप मेसेज करून संपर्क साधू शकता. तर मंडळी, आजचा हा विषय कसा वाटला अवश्य कळवा. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.